नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की सौमित्र कोर्टामध्ये आपले पुरावे सादर करतो आणि ऐश्वर्या कशी घरफोडी होती, तिने घरामध्ये काय काय केलं आत्तापर्यंत, कशी सगळ्यांच्या जीवावरती उठली होती, हे सगळं तो सांगतो. ऐश्वर्याची फेक प्रेग्नन्सी, सगळ्यांना त्रास देणं, नानांना वरून ढकलून देणं, त्याची कोर्टामध्ये केस, रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेणं, या ऐश्वर्याच्या सगळ्या गुन्ह्यांबद्दल सौमित्र जजला सगळं सांगतो. ऐश्वर्याचे वकील उभे राहतात आणि ते म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे यांना वाईट ठरवण्यासाठी संपूर्ण रणदिवे कुटुंब उभं राहिले. सौमित्राने जे पुरावे दिलेत ते सगळे खोटे आहेत, या लोकांनी सगळ्यांनी मिळून बनवलेत. ऐश्वर्याला खोटं ठरवण्यासाठी हे लोक वाटेल त्या थराला जाऊ शकतात. जज विचारतात, पण हे कशासाठी? वकील म्हणतात, सत्तेसाठी. हा सगळा सत्तेचा खेळ आहे. ऐश्वर्या त्या घरात जाण्याआधी जानकी रणदिवे हिची सत्ता होती, पण जेव्हा आपल्यापेक्षा हुशार मुलगी तिथे आली आहे हे म्हटल्यावरती, हे बघितल्यावरती जानकी यांना ते सहन झालं नाही. सगळं चित्र बदलत होतं आणि त्यामुळे जानकी यांनी घरच्यांना ऐश्वर्याबद्दल इतकं भडकवलं की सगळ्यांनी मिळून त्यांच्याविरुद्ध कट रचला. सारंग मेला अशी खोटी अफवा पसरवण्यात आली आणि सारंग यांनी त्यांना साथसुद्धा दिली. हे दुर्दैव आहे. या लोकांनी सिद्ध केलं ऐश्वर्या विधवा आहे, त्यांचा नवरा मेलाय. आणि एवढंच नाही, या जानकीने ऐश्वर्या ऋषिकेश यांच्या लग्नाला होकार दिला, डिवोर्स पेपर साईन केले होते. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि या डिवोर्स पेपरवरती ज्या सह्या आहेत त्या खोट्या आहेत म्हणून सांगतो. जज ते पेपर चेक करून बघतात आणि त्याच्यावरच्या खोट्या सह्या दिसतात. ऐश्वर्याचे वकील पुढे म्हणतात, हा सुद्धा त्यांच्या एका प्लॅनचाच भाग होता. त्यांनी हे लग्न करायचं ठरवलं होतं आणि लग्नामध्ये मारहाण करून तिला घराबाहेर हकलून लावलं होतं. जानकी म्हणते, हे सगळं खोटं बोलतायत, कोर्टामध्ये सगळं खोटं चालू आहे, हे सगळं असं कसं होऊ शकतं? जज जानकीला शांत बसायला सांगतात. ऐश्वर्याचे वकील पुढे म्हणतात, खरं तर जानकी रणदिवे यांना बदला घ्यायचा होता. खरं तर याची सुरुवात वेगळीच आहे. सारंग, सौमित्र आणि शर्वरी हे तिघं एक बहीण भाऊ आहेत आणि ऋषिकेश हा सावत्र भाऊ आहे त्यांचा आणि यामुळेच घरामध्ये दुजाभाव होऊ लागला. जेव्हा ऐश्वर्या या घरामध्ये लग्न करून आली तेव्हा सुमित्रा रणदिवे म्हणजे ऋषिकेशची सावत्र आई, तिचा कल ऐश्वर्याकडे जास्त होता आणि त्यामुळे रागाच्या भरात जानकी रणदिवेंनी हे कारस्थान रचलं. सौमित्र उभा राहतो. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, जानकी रणदिवेंनी कारस्थान म्हणून नाही तर ऐश्वर्याला एक्सपोज करण्यासाठी हे सगळं केलं होतं. तुम्ही एवढं सगळं बोललात, पण आता मला एक सांगा, ऐश्वर्याने फेक प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं, त्याच्याबद्दल काही आहे का उत्तर? ऐश्वर्याचे वकील म्हणतात, हो, त्याच्यासाठी पण उत्तर आहे माझ्याकडे. ऐश्वर्याने हे सगळं केलं कारण त्यांना रणदिवेंच्या घरामध्ये टिकून राहायचं होतं, नाहीतर त्यांना कधीच हकलण्यात आलं असतं. त्यांनी प्रेग्नंट आहे असं दाखवून सुमित्रा रणदिवे यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला.
हे सगळे रणदिवे मिळून सारखं सारखं ऐश्वर्याला घरातून बाहेर हकलण्याच्या धमक्या देत होत्या आणि मग तिच्याकडे काही ऑप्शनच नव्हता. घरात टिकून राहण्यासाठी तिला हे करावंच लागलं. सौमित्र विचारतो, कुठल्या आधारावर तुम्ही हे सगळं बोलताय? वकील म्हणतात, पुराव्यांच्या आधारावरती. ऐश्वर्याचे वकील जजला म्हणतात, आता मी असा एक पुरावा सादर करणार आहे की ज्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. ऐश्वर्याचे वकील टीव्हीवरती व्हिडिओचा पुरावा दाखवतात. त्यामध्ये ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं जेव्हा लग्न होतं त्यावेळेस जानकीने ऐश्वर्याला काठीने मारहाण केली होती हे स्पष्टपणे दिसतं. मारहाण केल्यावर जानकीने ऐश्वर्याला घरातून बाहेर हकलून लावलं होतं, धक्के मारून घरातून बाहेर काढलं हे सुद्धा दिसतं. तो पुरावा बघून, ते व्हिडिओ बघून जजला एकदम धक्का बसतो. जज सौमित्राला विचारतात, हे सगळं काय आहे? ऐश्वर्याचे वकील ऐश्वर्याला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात. ऐश्वर्या केविलवाना चेहरा करून विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, मला कळतंय तुम्हाला हा व्हिडिओ बघून खूप त्रास होत असेल, पण मला एक गोष्ट खरी खरी सांगा, हे सगळं तुमच्यासोबत घडलं होतं? ऐश्वर्या म्हणते, हो, हे सगळं खरं आहे. या लोकांनी मला खूप मारलं, घरातून हकलून लावलं. या सगळ्याचे व्रण माझ्या अंगावरती अजूनही आहेत. आत्ता तुम्ही बघितलंच ना मॅडम, या लोकांनी मला मारून मारून घराबाहेर काढले आणि त्यामुळे मी संपूर्ण रणदिवे कुटुंबावरती माझा छळ केल्याची केस टाकते. सगळ्या रणदिवेंना एकदम धक्का बसतो. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, बघितलं ना, ऐकलं ना तुम्ही जज साहेब, यावरून स्पष्टपणे दिसते हे रणदिवे कुटुंब किती कटकारस्थानी आहे. त्यांनी एका मुलीला एकटं पाडून घराबाहेर टाकलं. जानकी मोठमोठ्याने ओरडते. जानकी म्हणते, हे सगळं खोटं आहे. सौमित्र भाऊजी, तुम्ही खरं काय ते सांगा ना. जज जानकीला गप्प बसायला सांगतात. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, हा असाच आरडाओरडा ऐश्वर्या रणदिवे त्या दिवशी करत होत्या, गयावया करत होत्या, हातापाया पडत होत्या, पण तुमच्या घरातल्या कोणीही काहीही ऐकून घेतलं नाही त्यांचं, त्यांना घराबाहेर काढलं. जेव्हापासून ऐश्वर्या यांच्या घरामध्ये आल्या तेव्हापासून कमीपणा दाखवण्याचा यांनी पुरेपूर प्रयत्न केला. रणदिवेंनी दाखवलेले पुरावे सगळे खोटे आहेत. ऐश्वर्याला खोटं ठरवण्यासाठीचे हे सगळे पुरावे होते. ऐश्वर्याला वाईट ठरवण्यासाठीचं हे सगळं कटकारस्थान होतं. शेवटी जानकी यांनी मारत मारत ऐश्वर्याला घराबाहेर काढलं. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण योग्य तो न्याय निवाडा करावा आणि ऐश्वर्यावरती लागलेला ठपका पुसावा. जज सौमित्राला विचारतात, तुम्हाला आता काही बोलायचं आहे का? हे दाखवलेलं सगळं खरं आहे का? सौमित्र म्हणतो, हे सगळं खरं आहे, पण नाण्याची ही फक्त एक बाजू आहे. जज म्हणतात, ही केस आता वेगळ्याच बाजूला चालली आहे. रोज नवीन नवीन गोष्टींचा उलगडा होतोय. जज पोलिसांना आदेश देतात आणि हे सगळं काय आहे हे शोधून काढा म्हणतात, सगळ्याचा तपास करा म्हणून सांगतात आणि रणदिवे कुटुंबावरती ऐश्वर्याचा छळ केल्याची केसही नोंदवून घेतात आणि कोर्ट संपतं.
तर इकडे लता, माया दोघी बोलत असतात. लता म्हणते, या माणसाच्या मनात काय ना काही माहीतच नाही आहे, काही कळतच नाही आहे. एक संधी मिळायला हवी इथून बाहेर पडण्याची, आपण इकडून बाहेर तरी पडू ना. तेवढ्यात तिथे तो मास्कवाला माणूस येतो. तो माणूस म्हणतो, तुम्हाला संधी हवी आहे का बाहेर पडण्याची? तर ठीक आहे, देणार तुम्हाला इथून बाहेर पडण्याची संधी, नक्कीच देणार. तुम्हाला एकदाची कायमची सुट्टीच देऊन टाकतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही ही मुमेंट छान सेलिब्रेट करा, कारण मी तुम्हाला आता खरंच सोडणार आहे. लताबाई, आता तुम्हीच सांगा, तुमच्यासाठी मी काय करावं अशी इच्छा आहे तुमची? लता म्हणते, बास्कर तुझी नाटकं. अरे का खेळतोय आमच्यासोबत तू हा घाणेरडा खेळ? आम्हाला एकदाच संपवून तरी टाक ना, मारून टाक ना तू. कशाला फालतूची नाटकं दाखवतोयस तू? मास्कवाला माणूस म्हणतो, हीच गोष्ट मला तुझ्यातली अजिबात आवडत नाही. मी जरा काय नीट वागायला लागलो, बोलायला लागलो की लगेच तू मास दाखवतेस. लता म्हणते, बास कर रे सगळी नाटकं तुझी, मारून टाक ना आम्हाला, कशाची वाट बघतोय? तो माणूस म्हणतो, तू हळूहळू कधी एकदा डोळे मिटते ना याची वाट बघतोय मी. माया त्या माणसाला विनवण्या करते. माया म्हणते, तुम्ही त्यांना प्लीज सोडा ना, त्यांना त्यांच्या मुलीला भेटायचे, आस लावून बसल्यात त्या, प्लीज त्यांना सोडा. मास्कमॅन म्हणतो, अरे यार तुम्ही हे असं वागता त्यामुळे माझं मन पाघळतं, तुमच्यासाठी काहीतरी करावं असं मनापासून वाटतं. चला लताबाई, आता जीवावरती उदार होऊन तुम्हाला एक संधी देऊनच टाकतो. तुम्हाला तुमच्या मुलीशी बोलायचं आहे ना, मी फोन लावून देतो, बोला. तुम्हाला तुमच्या मुलीशी जे बोलायचं ते बोला. तो माणूस खिशातला मोबाईल काढतो. लताला वाटतं की तो माणूस खरंच फोन लावून देणार आहे. तर इकडे कोर्टात रणदिवे सगळे टेन्शनमध्ये असतात. ऐश्वर्या विचारते, काय झाले, एवढा चेहऱ्यावरचा रंग कसा काय उडाला तुमच्या? मला खाऊ का गिळू असं होतंय का तुमचं? पण या सगळ्यामध्ये माझा दोष काहीच नाही आहे, या सगळ्यात या जानकीचाच दोष आहे. हिने त्या दिवशी मला खिजवलं नसतं ना तर हा दिवस बघावा लागलाच नसता तुम्हाला. जानकी म्हणते, ऐश्वर्या हे दिवससुद्धा जातील, तू नको काळजी करूस. ऐश्वर्या म्हणते, मी या दिवसांना जाऊच देणार नाही. ऐश्वर्या फुल कॉन्फिडंट असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या सगळ्या रणदिवेंना म्हणते, आता पुढची हेडलाईन असणार आहे, रणदिवे कुटुंबाने खाल्ली जेलची हवा. जानकी म्हणते, तुझे हे खोटे सगळे मुखवटे बाजूला करणार मी करणार. सगळे रणदिवे घरी येतात आणि त्यांना तो व्हिडिओ सापडतो. सारंग विचारतो, पण हा व्हिडिओ कोणी रेकॉर्ड केला असेल? ऋषिकेश म्हणतो, कोण असणार आहे दुसरं, ऐश्वर्याच्या मैत्रिणी. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, नाही, या सगळ्या मागे मास्क मॅन असू शकतो. तर इकडे सयाजी ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, त्या मास्कमॅनच्या मुखवट्यामागचा चेहरा आपल्याला माहिती नाही आहे आणि हेतू पण नाही, उद्या तो तुला पण अडकवू शकतो. ऐश्वर्याला सयाजीच्या बोलण्यात पॉईंट वाटतो.